प्रत्येक मालिकाच नाही तर चॅनेलसुद्धा टी आर पीसाठी प्रचंड प्रयत्न करत असतं. आजपर्यंत टी आर पीमध्ये टॉपला असलेलं स्टार प्रवाहाला पाठीमागे टाकून झी मराठीने बाजी मारली आहे आणि याचा परिणाम की काय, स्टार प्रवाहाने दोन नवीन मालिका सुरू केल्या आहेत हे आपल्याला प्रोमोवरून समजलंच असेल. काही दिवसांपूर्वीच अरुंधती म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर हिने कमबॅकची घोषणा करत मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले मालिकेचा पहिला प्रोमो शेअर केला. यामध्ये मधुराणीसह अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे देखील झळकणार आहेत. या मालिकेबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता असतानाच स्टार प्रवाहाने अजून एक नवीन मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. स्टार प्रवाहावर येत्या पंधरा डिसेंबरपासून Vachan dile tu mla ही नवीन मालिका सुरू होणार आहे. यामध्ये अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत आणि मिलिंद गवळी या प्रमुख भूमिकेत असणार आहेत. ही मालिका रात्री साडेनऊच्या स्लॉटमध्ये प्रसारित केली जाणार आहे. पण स्टार प्रवाहावर अजून एक मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले मालिकेची वेळ जाहीर केलेली नाही. फक्त येत्या पाच जानेवारीपासून ही मालिका सुरू होणार आहे इतकंच सांगितलेलं आहे. एखाद्या चॅनेलवर नवीन मालिका सुरू होणार म्हणजेच जुन्या मालिका आपला निरोप घेणार हे मात्र फिक्सच आहे. पंधरा डिसेंबरपासून Vachan dile tu mla ही मालिका साडेनऊ वाजता प्रसारित केली जाईल. या स्लॉटमध्ये लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सुरू आहे. तर काही दिवसांपूर्वीच या मालिकेतील कलेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता, तर एका नव्या कथेसह नव्या सुकन्याची एंट्री झाली होती. पण कलाचं जाणं प्रेक्षकांना मात्र रुचलं नाही. याचा टी आर पीवर सुद्धा परिणाम झाला आहे. आता ही मालिका आपला निरोप घेणार की टायमिंग चेंज होणार हे लवकरच आपल्याला समजेल. या मालिकेमध्ये अजून काही गोष्टींचा हा उलगडा झालेला नाही. सुकन्याला दिलेलं हृदय हे कलाचंच आहे हे चांदेकर फॅमिलीला कधी समजेल? दुसरी गोष्ट म्हणजे सोहम आणि काजलचं लग्न कधी होणार? त्यानंतर अद्वैतच्या बाबांचं परत येणं, रोहिणीचा योग्य न्यायनिवाडा होणार की नाही? आता बघूच दिग्दर्शक कोणता निर्णय घेतात ते. Thank you. अशा नवनवीन माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.